काय बारक्या लेकरांना तोंडात हात घालत बसताय? काम धंदा काय नाहीच आपल्याला. तसलं बघायचं नाही मोठे मोठे डोळे करून.
कसं बघायचं मग?
कशी बॅग बॅग ग बसलाय.
तुला नुसतं असं कारण पाहिजे असतं का भांडायला?
हं, मला कारणच पाहिजे असते भांडायला. हं, काय म्हणणं आहे?
गपचीप बसलाय नवरा, त्याला बसून द्यावं.
बघवत नाही. हं, पुढे बोला.
लय होते असं वाटत नाही.
अजिबात वाटत नाही.
पिशी भरायची आणि जायचं मग.
तयारच आहे, चला सोडून स्टँडवर.
जायचं तुझ्या तू सोडून या काय सोडून ते पोत भरलेलं आहे बघ तिथं.
द्या पैसे, द्या पैसे.
द्या पैसे.
आम्हाला काय चाललंय
तिथंच करायचं, दे माय दे माय करून घ्यायचं गोळा.
ते तुम्ही करा ना, मला द्या गोळा करून. दे नाही दे नाही करून.
उगं डोकं सकाळ सकाळ पावसा पाण्याचं बसलोय शांत. एकतर काम धंदा नाही त्याचा विचार डोक्यात आमच्या पावसा पाण्याचं.
बसते.
आणि हे जे केले केले इगळीच
हम्म, बसून गप्प बसत सुचते यांना. बडं काय भजू तोळ गो, पाऊस यायला लागलाय, गरम गरम चहा. त्यांच्या हाता हातात आणून द्या. काम ना धंदा हारे गोविंदा.
हुशार राहिले.
हुशार
इथं भेटलाय आता खाली वर भेटू नका म्हणजे झालं.
तिथं पण येणार आहे माग माग लगेच पळतच.
हम्म माग माग लगेच.
इथं बसणार नाही रडत.
काय कारण नसतं, कारण फक्त भांडायला फक्त कारण पाहिजे असतं, बाकी काय सुद्धा नाही.
मला तुम्हाला खवळायला लई मज्जा येते बस का.
हम्म.
हेच ऐकत असेल
हा हेच ऐकायला असं बाकी काय दाबू का नाही करू आणि ते करू काय दुसरं जमतं का आपल्याला तेवढ्याशिवाय?
तो बघ खरं तर ना
हा दाब दाब.
कशा करताय मग? बसा की शांत.
असली बायको नशिबान कोणाला भेटू नये मग.
गच.
उगं मी म्हणून गपचीप सांभाळून घेतो, पण दुसरीकडे दुसऱ्या दिवशी हाकडून मारून लावतील असल्याला.
हम्म हम्म हा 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 अगं मी आहे म्हणून तुमचा संसार टिकलाय, नाहीतर आला असता बडग नाही म्हणत भेटायला.
हा टिकला म्हणजे मी आहे म्हणून हे टिकला म्हणते, म्हणजे कामाला ही जाते, सगळं ही करते, नुसता इथं खातोय आहे का नाही?
प्रश्न खायचा नाही तुमच्या कुचकं बोलण्याचा लय राग यायला लागला आता.
हम्म
डोक्यात दगड चुकले
हा हे डोक्यात घालू होतं असं डोक्यात
बाहेरच्या दगडावर घालू का डसक्यात? तुम्ही उशी घाला, मी दगड घालते. हा काय बघताय, हसताय?
लई एरपट बायको उगं कुठनं काय बुद्धी सुचली आणि काय झालं ते देवाला, आणि ते काय व्हायचंय ते झाले बा. काय करता, पडले आपल्या गळ्यात, सांभाळा आता कसं तर.
गळ मी आलते काय तिथं करा लागलं माझ्यासोबत म्हणून? तुम्ही चालता बँड बायच्या बारात घेऊन. काय मी नव्हते आले वाजवत गाजवत मला न्या म्हणत.
तर मित्रांनो, आपले व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगत जावा. जे कोण नवीन आहे.
आणि जे कोणी नवीन आहे त्याने सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Bye bye.